नमस्कार. आज विद्यालयामध्ये लोकशाही पद्धतीने वर्गप्रमुखाची निवडणूक पार पडत आहे आणि हे आहेत निवडणूक निर्णय अधिकारी श्री टापरे सर. विद्यालयाचा हा सेल्फी पॉइंट आहे आणि यांनी देखील मतदान करून सेल्फी घेण्याचा आनंद त्या विद्यार्थिनी घेत आहेत. या आहेत इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी आणि मतदान करण्यासाठी रांगेत उभे आहेत. त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्या बोटाची शाही आपल्याला दाखवत आहेत. शिक्षकांनी मतदान प्रक्रिया उरकलेली दिसत आहे आणि निकालाचं काम चालू आहे. हा आहे इयत्ता आठवीचा वर्ग आणि हे आहेत निवडणूक अधिकारी, अधिकारी क्रमांक एक, दोन, तीन. तर निवडणूक प्रक्रिया पार करण्यासाठी या आहेत वर्ग शिक्षिका बांगर मॅडम आणि हा आहे मतदार मतदान करत आहे. आणि या आहेत इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी आणि या आहेत उमेदवार मतदान करण्यासाठी मतदारांना विनंती करताना दिसत आहेत. हे आहेत मतदार आणि हा आहे पोलीस मतदारांना नियंत्रित करतोय. हे आहे मतदार आणि निवडणूक अधिकारी ओळख पटवून मतदान करण्यासाठी तिला पाठवत आहे. ही आहे मतदान पेटी आणि ही आहे ओळख पटवून झाल्यानंतर मतदान करत आहे आणि मतदान झालेलं आहे आणि पुढील मतदार आलेला आहे. ओळख पटवून तो देखील मतदान करण्यासाठी उत्सुक दिसतोय. ओळख पटवून झाल्यानंतर बोटाला शाई लावण्याचं काम चालू आहे आणि आता तो मतदान करण्यासाठी गेलेला आहे. आपल्या मित्राचं नाव शोधताना दिसतोय आणि मतदान बरोबर त्यालाच होईल याची काळजी घेताना दिसतोय. त्याला बरोबर मतदान केलंय आणि तो आता निघालेला आहे. मनामध्ये काहीतरी शंका दिसते. या आहेत इयत्ता सहावीचे विद्यार्थी आहेत आणि ते देखील मतदान करण्यासाठी खूप उत्सुक आहेत. हे आहे ते पोलीस, हे सगळ्या विद्यार्थ्यांना गर्दीचं कंट्रोल करत आहे. आणि हे आहेत मतदार, त्यांचं ओळखपत्र दाखवत आहेत आणि मतदान करण्यासाठी निघालेले आहेत. हा मतदार आलेला आहे आणि मतदार अधिकाऱ्याजवळ गेलेला आहे. ओळख पटवण्याचं काम चालू आहे आणि मतदार सही करत आहे. सही करून झाल्यानंतर तो आता मतदान करण्यासाठी आलेला आहे आणि आपल्या पसंतीचा उमेदवाराचं नाव शोधत आहे. असे हे बॅलेट आहे. हे आहेत बॅलेटिंग.
आहे. पुढील उमेदवार आलेला आहे, पुढील मतदार आलेला आहे, तो देखील मतदान करून गेलेला आहे. वर्ग शिक्षिका खूपच तळमळीने विद्यार्थ्यांना मतदान करण्यासाठी सांगत आहेत. मतदान केल्यानंतर विद्यार्थी हा आहेत केंद्राध्यक्ष. अशा प्रकारे विद्यार्थ्यांची मतदान करण्यासाठी घाई चाललेली आहे आणि अतिशय काटेकोर नियोजन या ठिकाणी दिसतंय. पोलीस कोणालाही अजिबात गर्दी गोंधळ करून देत नाही आहेत आणि त्याच्यामुळंच निवडणूक प्रक्रिया खूप चांगली चालू आहे. या आहेत इयत्ता सातवीच्या उमेदवार आणि या त्यांच्या वर्ग शिक्षिका.
प्रतिनिधी निवडणूक आज लोकशाही पद्धतीने घेण्यात येत आहे.
हे आहेत निवडणूक निर्णय अधिकारी श्री टाकरे सर.
सर्व वर्गांचे प्रतिनिधी आज निवडणूक या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. या पाचवी ते नववी दहावीपर्यंत नववीचं जे केंद्र आहे ते थोडं संवेदनशील वाटतं मला, त्या ठिकाणी सुद्धा भेट देऊन आलेलो आहे. निवडणूक प्रक्रिया तशी सुरळीत चालू आहे. ओके.
निवडणूक प्रक्रिया पार पाडत असताना सर्व उमेदवार आणि शिक्षक यांचा फोटो घेतला जात आहे. तर आत्ता आपण आलेलो आहोत आत्ता पाचवीच्या वर्गामध्ये. अतिशय हुशार वर्ग आणि अतिशय शिस्तप्रिय वर्ग. तर इथे देखील प्रक्रिया चालू आहे आणि त्यांच्याच वर्गातील विद्यार्थी मतदान अधिकाऱ्यांची भूमिका पार पाडत आहेत. हा आहे मतदान मतदान पेटी आहे आणि विद्यार्थी मतदान करत आहे. तर मतदान करून विद्यार्थी बाहेर चाललेला आहे. वर्ग शिक्षक येणारे सर ही सर्व प्रक्रिया पार पाडून घेत आहेत. मतदान प्रक्रिया अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. छोटे छोटे विद्यार्थी आहेत, परंतु अतिशय व्यवस्थित शाई लावणे असेल, ओळख पटवणे असेल, ही काम करत आहेत. हा आहे इयत्ता नववीचा वर्ग आणि त्यांच्या वर्ग शिक्षिका मोहन मॅडम. तर यांचं देखील नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे आणि या या ठिकाणी देखील निवडणूक प्रक्रिया चालू आहे. मतदार आपला हक्क बजावत आहे आणि मतदान करून चाललेला आहे.
अशा प्रकारे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि निकाल कदाचित जाहीर होण्याची वाट बघत आहे आणि निकाल जाहीर झालेला आहे. गुलाल देखील उडालेला आहे. गुलाल उडालेला आहे आणि विद्यार्थी जल्लोष करताना दिसत आहेत.
विचारू इच्छिते.
हे आहेत विजयी उमेदवार पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांचे आणि ते आहेत निवडणूक निर्णय अधिकारी.
इयत्ता वर्ग प्रतिनिधी निवडून हर्षवर्धन जाधव यास विनंती करते की त्यांनी समोर यायचे. हर्षवर्धन,
उमेदवार त्यांचे मत व्यक्त करत आहेत.
या स्वतः विद्यार्थ्यांना मतदान करायची संधी मिळाली. त्या संधी संधीमुळे अनेकांना लोकशाही पद्धतीचा अर्थ कळाला.
विजयी उमेदवार हर्षवर्धन जाधव,
आणि मला पण लहानपणापासून प्रश्न पडायचा, दर election च्या टायमाला आपले आई वडील कुठं मतदान द्यायला जायचे.
दहावी.
दरवर्षी मी त्यांच्यासोबत जायचो, पण मला अलीकडेच थांबवायचे, पण मला मशीन बघता नाही आली. त्यामुळे आज मला अख्खं अनुभव मिळाला, कसं मतदान केलं पाहिजे आणि कोणता उमेदवार आपल्याला चांगला आहे त्याला निवडून केलं पाहिजे, निवडून दिलं पाहिजे. त्यामुळे आपले विकास कामं पटकन व्हावे यामुळे धन्यवाद.
मला मतदान दिल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
श्रेया रासकर, पाचवीतली विजयी उमेदवार.
माझे आई वडील कुठे कुठे मत द्यायला जायचे मला लहानपणापासून वाटायचे.
सार्थक साठे, इयत्ता सहावीचा विजयी उमेदवार आहे.
आज मला मतदान करण्याची संधी मिळाली व त्या बीप आवाजाचं मला आवाज ऐकू आला, याबद्दल.
माझे नाव आयुष दळवी. आपल्या शाळेत पहिल्यांदाच मतदान प्रक्रिया राबवल्याबद्दल शिक्षकांचे आभार आणि मला मत मत देऊन निवडून आणण्यासाठी मदत करणाऱ्या माझ्या मित्रांचे आभार.
हा इयत्ता आठवीचा विजयी उमेदवार आयुष दळवी.
नाव आदिती सुनील नगरे.
इयत्ता सातवीची विजयी उमेदवार आहे
मी मतदान लोकशाही पद्धतीने पद्धतीने पार पाडली, यासाठी सर्वांचे अभिनंदन.
आदिती नगरे.
ज्यांनी मला मत दिले त्यांचे बी अभिनंदन.
आज शाळेमध्ये मतदान पद्धतीने लोकशाही मतदान पद्धतीने उपक्रम राबवला व मला मत देऊन सरांनी निवडून दिले, त्याबद्दल सरांना धन्यवाद.
मयूर चौरे, इयत्ता नववीचा विजयी उमेदवार.
विद्यार्थी मित्रांनो, आज आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपल्या विद्यालयात मतदान पद्धती नेमकी कशी असते, लोकशाही पद्धतीने आपल्याला हवा तो उमेदवार कसा निवडता येतो याचा डेमो प्रात्यक्षिक आपण सगळ्यांनी केलं, अनुभवलं, त्याचा आनंद घेतला आणि प्रत्येक वर्गाचा प्रतिनिधी आपण निवडून दिला.
विद्यालयाच्या मुख्याध्यापिका विजयी उमेदवारांना शुभेच्छा देताना.
आता हे जे सहा प्रतिनिधी तुम्ही निवडलेले आहेत, या सहा प्रतिनिधींची जबाबदारी वाढलेली आहे. पुढे या सगळे सहा.
तुमच्या समोर उभे असलेले प्रत्येक वर्गाचे प्रतिनिधी, आता यांचं काम काय आहे? यांनी वर्ग कंट्रोल करायचा आहे, त्यानंतर वर्ग स्वच्छता पाहायची आहे, त्यानंतर वर्गामध्ये शिस्तीचं वातावरण तयार करायचं आहे. बेशिस्त वर्तन जर कोणी करत असेल तर त्याची नावं ऑफिसला कळवायची आहे. ज्या पद्धतीने एक प्रतिनिधी, वर्ग प्रतिनिधी काम करतो, त्याचे काही नियम आहेत, काही रूल आहेत, ते त्यांना समजून सांगण्यात येतील आणि त्या पद्धतीने त्यांनी वर्षभर काम करायचं आहे. तुमचे आवडते उमेदवार तुम्हाला मॉनिटर म्हणून मिळालेले आहेत, त्यामुळे आता सोमवारपासून कोणत्याही वर्गामध्ये बेशिस्त वर्तन घडणार नाही, विशेषतः मोठे वर्ग आठवी, नववी, दहावी. जर बेशिस्त वर्तन घडलं तर तुमचा उमेदवार बदलला जाईल, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि मुख्य करून उमेदवारांनी त्याची काळजी घ्यायची आहे. आता या निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी आनंदाने सहभाग घेतला, त्या सगळ्यांचं मी विद्यालयाच्या वतीने आभार मानते. निवडून आलेल्या सगळ्या प्रतिनिधींचं अभिनंदन करते. उपक्रम आपल्या विद्यालयामध्ये राबवला गेला, त्याचं श्रेय माझे सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी आणि ज्यांनी ही कल्पना मांडली त्या वाढवणे मॅडम यांचं विद्यालयाच्या वतीने मी आभार मानते.
तर मित्रांनो, अतिशय खेळमीळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे आणि तुम्हाला ही निवडणूक प्रक्रिया कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया पुढील एका नवीन ब्लॉगमध्ये.
आणि.
जय हिंद, जय कर्मवीर.